पारधी, उल्हास निर्मळ, कावळी परिवाराकडून एक पण एक भगत उठायचंय. चला काळूबाईचा भगत कुणी असेल? सविता लोकरे या पाच महिलांनी यायचंय, ओवाळण्यासाठी यायचंय. चला नवरी मुलीला ओवाळण्यासाठी पाच महिलांनी यायचंय. ज्या महिलांची नावे घेतली जातील त्यांनी यायचे. अनाबाई निर्मळ, सुमनबाई गवारी, भा भागाबाई गोडे, पार्वता विरनक, सविता लोकरे या पाच महिलांनी नवरी मुलीला ओवाळण्यासाठी यायचंय. कुंकू लावण्यासाठी चला मालक या.
बरे आले एवढे बैल वाटायचं काय मला दाजी त्या पोरगी आली ते नाही तिथं तिला त्या कलाच्या पोरगी तिच्या मोठ्या पोरी मग पळाली बाई पार वैताग आला मला. ते काय म्हणून नको आहे अजून जा एक तारखे बोत अगं एक तारीख अजून महिनाभर म्हणजे ते मुलं काय इकडे जाणं काय मला पका कंटाळा आला नको नको बाई कोण जात आहे मला तिकडे आणि आपले हिंडायच्या
गुडघं बसून नाही तेवढं दोन दिवस करत राहायचं.
ना तावडे आले
नाही संध्याकाळी
संध्याकाळ.
मी नुसती एक दिवस घरात बसले तरी माझं गुडघं फुटत.
महिला यायचे नवरी मुलीची ओटी भरण्यासाठी. ज्या महिलांची नावे पुकारली जातील त्यांनी यायचे नवरी मुलीची ओटी भरण्यासाठी. माधुरी बांबळे, अंजना रामचंद्र खामकर, पुष्पा मारुती सुपे, इंदुबाई गिरजू बांबळे, लीलाबाई फलके या पाच महिलांनी नवरी मुलीची ओटी चला. टिळाचे कपडे घेऊन या. सुपारी फोडण्यासाठी यायचे कावळे परिवाराकडून.
सुपारी तर पुढे.
द्या त्या ताटात. ताटात ठेवा, इकडे ठेव. नवरदेवाला बोलव.
अं, नवरदेवाला विनंती आहे की आपण आपले कपडे घेऊन जायचे. चला नवरदेव.
सुपारी घ्या ना. व्हिडिओ शूटिंग करा ना. पाणी बदलायचं हा नंतर नंतर सुपारी फुटू ना. एकच एकच पूजन करा.
फोडू का मंडळी सुपारी? जबाबाची.
काय काय पाहिजे ते?
नाही तिच्यात आहेत ना किती.
पाणी थोडं.
नाही ना, बरोबर आहे. साखर.
साखर दे पण पाया पड. मग जावायचे नको पाय पडायला. काय मग म्हणलं नाही. हा लोक एरिया.
वहिनी साखर नाही चालणार.
पाय पडा, पाय पडा का नवरदेव.
झालं ना? जेवाय जेवायचं जेवायचं.
तरी साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर सर्व पाहुण्यांना.
वाजंत्री बस बस, वाजंत्री बस. हॅलो, बा कैलासवासी रामा मारुती पारधी यांची नात श्री लक्ष्मण रामा पारधी यांची ज्येष्ठ सुकन्या प्रियंका हिच्या मांडवडाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. कार्यमंडपामध्ये बसून घ्यायचंय, सावलीमध्ये बसायचं. परिवाराकडून त्यांनी आपला सन्मान घेऊन जायचंय. ज्या ज्या मान्यवरांची नावे घेतली जातील त्यांनी आपला सन्मान घेऊन जायचंय. भाविका होना पारधी नावकुरी चला आपला सन्मान घेऊन जातोय जायचंय, सन्मान घेऊन जायचंय. पारधी परिवाराकडून आपला सन्मान होतोय. बबन निंबा गवारी, बबन निंबा गवारी, किसन निंबा गवारी आजोबा चला यांनी येऊन आपला सन्मान घेऊन जायचंय. कार्यमालकाच्या वतीने परिवाराच्या वतीने दुंदा गवारी सरपंच पिंपरगणे या मान्यवरांना पण विनंती आहे की आपला पण सन्मान होतोय. पारधी परिवाराकडून आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा. सोमनाथ गवारी, देवजी गवारी चला यांनी पण यायचंय, आपला सन्मान होतोय कार्यमालकाच्या वतीने पारधी परिवाराकडून, तरी आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. यानंतर वामन गवारी, देवजी गवारी, सखाराम भोईर या मान्यवरांना पण विनंती आहे की आपला सन्मान होतोय. कार्यमालकाच्या वतीने पारधी परिवाराकडून आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा. सखाराम भोईर, संकेत कोरडे.